नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या या शुभपर्वावर भोलेनाथाचं सुंदर आणि अगदी धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. गळा रुद्राच्या माळा शोभे भस्म कपाळा, गळा रुद्राच्या माळा शोभे भस्म कपाळा. पान बेलाच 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 वाहूया वाहूया, पान बेलाच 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 वाहूया वाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया, महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. आहे देवांचा देव तो शंभू महादेव, आहे देवांचा देव तो शंभू महादेव. संगे पार्वती मातेला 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 पूजूया पूजूया, संगे पार्वती मातेला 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 पूजूया पूजूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया, महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. भोळी भक्ती ही हेमाची, लावी गोडी तू गाण्याची. भोळी भक्ती ही हेमाची, लावली गोडी तू गाण्याची. शिवरात्रीला रात्रीला रात्रीला गाणे गाऊया. शिवरात्रीला रात्रीला रात्रीला गाणे गाऊया, गाऊया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया, जाऊया, महादेवाला देवाला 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 जाऊया, जाऊया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया, शिव शंभूला पाहूया. हर हर महादेव.